Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
धनेगावच्या मांजरा धरणात पस्तीस पॉईंट छेचाळीस टक्के पाणीसाठा, लातूरकरांची पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली, पण धरण भरल्यास शेतीच्या पाण्याची चिंता देखील मिटणार.
Audio Jungle.
लातूरसह अंबाजोगाई, कळंब, केज शहराची पिण्याच्या पाण्याची तहान भागवणारे केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा धरणात मागील तीन दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे पाणीसाठ्यामध्ये तब्बल चार पॉईंट छेचाळीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये मांजरा धरणात आज सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे एकूण पस्तीस पॉईंट छेचाळीस टक्के इतका पाणीसाठा आहे. म्हणजेच एकूण एकशे आठ पॉईंट दोनशे पंचेचाळीस दलघमी पाणीसाठा असून त्यापैकी बासष्ट पॉईंट सातशे अठ्ठावन्न दलघमी जिवंत पाणीसाठा आहे. मांजरा धरण क्षेत्रामध्ये सातशे तेरा मिलीमीटर इतका पाऊस झाला असून गेल्या दोन दिवसामध्ये पाणीसाठ्यामध्ये सुमारे बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे. या धरणाची पाणी पातळी आजच्या तारखेमध्ये सहाशे अडतीस पॉईंट ब्याण्णव मीटर इतकी असून धरणामध्ये एकूण पाणीसाठा एकशे नऊ पॉईंट आठशे अठ्ठ्याऐंशी दलघमी इतका आहे, तर मृत पाणीसाठा सत्तेचाळीस पॉईंट एकशे तीस इतका आहे. धरण पस्तीस पॉईंट छेचाळीस टक्के इतके भरले असल्यामुळे लातूरकरांची पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. आता आणखी धरण भरल्यास शेतीच्या पाण्याची देखील चिंता दूर होणार आहे, अशी माहिती लातूर मनपाचे पाणी पुरव पुरवठा अभियंता पिसाळ यांनी आज सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान दिली आहे.